Hi guys, I am Appa.
Hey guys, welcome back to our new vlogs. आज आम्ही चाललो आहे गावाला. मावशी सुद्धा आली आहे, सकाळीच आलेली मावशी शौर्यला घेऊन. तर आम्ही सगळे सोबत चाललो आहोत गावाला. तर का चाललोय? कारण आज आहे देवांशचा फर्स्ट बर्थडे, म्हणजे करुणा मावशीच्या पोराचा फर्स्ट बर्थडे. त्यामुळे आम्ही सगळे गावाला चाललोय. चला गाईज, बघूया कसा होतोय प्रवास आणि बर्थडे. लगेज पॅक झाला आहे. ठेवताय काय? पुढे कोण बसतंय? बिट्टू. शौर्य वरती. आता आपला प्रवास सुरू झाला आहे महाडला जाण्यासाठी. महाड म्हणजे आमच्या मामाचं गाव, जिथे जायला 3.5-4 तास लागतात. पहिले तर 5 तास लागायचे, पण आता रस्ता चांगला झाल्यामुळे लवकर पोचतो आपण.
फॉर्च्युनर मध्ये.
मिस्टर आमच्या आज की खूप दिवसांनी आम्हाला कुठेतरी घेऊन चालले गाडीतून.
हा?
त्यांना वेळच नाही आम्हाला नेण्यासाठी.
मी तर महिंद्रा थार ब्लॅक 4x4 मध्ये बसलो.
आज बरेच दिवसांनी घेऊन चाललंय. इकडे बघा, आमची चिल्लर पार्टी बघा. <laughs> चिल्लर पार्टी मज्जा चालू आहे चिल्लर पार्टीची.
तो अक्षय काकाच्या लग्नाला कुठच्या गाडीत बसला रे?
नाही, फॉर्च्युनर नाही.
आजू दादा, ए आजू दादा, बघ काय बोलतो.
कोणती बिला त्या उल्हास काकाची कोणती?
रेड कलरची.
हे येताना बसला, जाताना फॉर्च्युनर मध्ये.
जाताना फॉर्च्युनर मध्ये, येताना कुठचा?
माझ्या मम्मीचं लग्न होतं ना, तेव्हा आम्ही
कोणती Brezza
ब्रिजा.
Mahindra Thar 4x4 black मध्ये गेलो. Mahindra Thar black 4x4.
4x4 घेणार आहे. मला नेशील फिरायला तुझ्या गाडीतून?
हा.
नेशील ना? आणि आजू दादाला
हा.
आणि या काकांना
भोंगानी पिपाण्या खाल्ल्या होत्या वाटतं.
त्यांना पण नेशील? थांब ना.
तर थोड्याच लांब मानगावला पोचलो तर मम्मीला रस्त्यात दिसले काजू. मम्मीनी घेतला हट्ट की काजूच घ्यायचे आहेत, म्हणून उतरलो, थोडं मागे गेलो काजू पाहण्यासाठी. पण ते इतकं महाग सांगत होत्या, 400 रुपये वाटा सांगत होत्या. खूप छोटासा वाटा होता म्हणून खूप महाग वाटले, म्हणून आम्ही नाही घेतले. तर त्याच्या जागी काय घेतलं बघूया आता आपण. हा बघा, हा एवढा जो वाटा आहे 400-450 रुपये असे ते सांगत होत्या, त्याच्यामुळे मग आम्ही नाही घेतलं. मग आम्ही घेतला फरसाण. आम्ही गावाला चाललेलो, आमच्या मोठ्या आईला खूप फरसाण वगैरे असे गोष्टी आवडतात, म्हणून आम्ही थोडंसं घेऊन चाललो आहे गावाला. आणि आता प्रवासात खायला काहीतरी हवंच, म्हणून मग इथे वडापाव घ्यायला आलो. तो वडापाव गरमागरम नव्हते म्हणून मंचुरियन घेऊन चाललेलो. मंचुरियन घेतले आणि खूपच तापलेलं असं वातावरण होतं म्हणून कोल्ड्रिंकसुद्धा घेतली. तर चला आता आपण जाऊया. गाडीमध्ये मावशी आणि दोन्ही बाबू बसले.
आमलेले.
शौर्य सांगतोय थम्सअप करून की खूप छान होते मंचुरियन.
मस्त सूर्य वाटतोय ना.
ती अशी फिरवायची आहे ना.
हे बघा, इथे एक गाव आहे गंधारपाले नावाचं गाव. तिथली ही लेणी आहे, जी लेणी पाच पांडवांनी त्यांच्या काळात बांधलेली. तर तुम्ही बघू शकता कशी आहे. ह्या लेणीला मराठीमध्ये गंधारपाले लेणी असे म्हणतात आणि इंग्लिशमध्ये the ancient Pandav लेणी असे म्हणतात. आणि हे इतकं सुंदर स्कल्पचर्ड बुद्धिस्ट केव जी आहे ती आमच्या महाडमध्ये उपस्थित आहे. तर चला, आता आपली एंट्री झाली आहे महाडमध्ये, पण आपण महाडच्या आतमध्ये नाही जाणार आहोत, कारण आता उशीर झाला आहे. तर आपण थेट जाऊया घरी आणि आमचं घर महाडपासून 8 किलोमीटर पुढे आहे. तर चला, हे बघा, हे जे तुम्हाला डबलचं दिसतंय ते आहे आमच्या मामाचं घर, म्हणजे आमच्या आईचं घर. तर आमचं घर हायवेला टचच आहे, पण जो लोकल रस्ता आहे तो खालून दिलाय, म्हणून आम्ही खालून चाललोय. तर आता टनलमधून पुढे गेलो आणि आला आहे मामाचं गाव. तर आता गाडी पार्क करूया आणि लवकर घरी जाऊया. खूप घाई झाली आहे नातेवाईकांना भेटायची. अगदी वर्षातून गणपतीत एकदा येतो आणि सुट्टीमध्ये एकदा येतो. तर चला भेटूया सगळ्यांना.
आलं आमचं घर हायवे आणि इकडे आमचं घर. ए, माझा फोन आहे ना पाठीमागे. हा, घे ना, चल ना, उतर ना. दीदी आई क्या गाव में?
<laughs> खूप लांबचा प्रवास करून आलोय. चला.
3 तासाचा प्रवास लय लांबचा झाला काय? ए बच्चा बड़ी आए क्या तुम लोग गांव में? डिक्की खोलो, सामान ले लो भाई. आए क्या रे तुम लोग अपने गांव में आए क्या?
आहे आहे.
ए, गॉगल लगा क्या है? लाल लाल गॉगल. <laughs> असं कर शौरू, शौरू असं कर. येस, चलो अभी चलो अपने घर पे चलो. हळूहळू पडणार बिट्टू. हा कसं आहे आमचं हायवे. आणि हे आमची पोरं चालली घरी, आमची पोरं चालली घरी. तुम्ही या नाही तर राहा. तुझ्या हे आमच्या मोठ्या इथं घर आणि हे आमच्या मम्मीचं घर. ही आमची प्रतिमा पोहोचलेली आहे आमच्या आधी गावाला. प्रतिमा ताई पोहोचलेत दीदी.
मग थांबायचं तर तू कसली कंगी लावली? हा?
शार्वी.
तिकडे जाणार.
काय करताय हो? आम्ही आलोय ना, तुम्ही लपलाव काय पडवीत जाऊन?
बरं का?
बरी आहे. तू कशी आहेस? ही आमची मामी आहे गाईस, तुम्हाला तर माहितीच असेल. बाकीची माणसं कुठे आहे तुमची?
बाकीची माणसं फिरायला गेली.
कुठे पाठवली हो? आम्ही आलो पाठवली हो काय? अच्छा, दवाखान्यात गेले काय?
आता आम्ही आलेलो आहे. आमच्याकडे ही आमची सीमाई पण आलेली
कशी आहेस?
इकडे बघ माझं पोर बघतय मला.
आहे. पोर बघताय, पण आम्ही हातपाय नाही धुतला ना म्हणून घेतलं नाही.
मला मारते मारते आतू नाही.
मारू, मारू, मारू. अगं ती रडू लागली, तोंड वाईट झाला तिचा.
मामी आली आमची पाणी घेऊन.
अरे तिचा.
दवाखान्यात आणले तिला आता.
तू कशी आहेस?
कशी आहेस ग?
ऐकलं?
ही आमची फॉरेनर वाली आई, गोरी गोरी.
हा, मग कोण कोण आहे? मग किती जागा आहे? मग मम्मीला कशी ऐकणार?
सुरू झालं यांचं खेळायचं लगेच आल्या आल्या. घर बंद आहे सध्या, फाटी लावली. हायवे मस्त समोरच. गावची चिंच आणले मम्मीने.
हो, मस्त लाल लाल आहे.
जलेबी, वाव.
जलेबी आहे, चिंच आहे, मस्त लाल लाल भारी आहे ना, एकदम लाल लाल.
मग काय, मग ते जलेबी वाले मस्त एकदम भारी.
याला चिंच म्हणतात.
आमच्या घराच्या इथे झाड आहे गाईस, बघू शकता तुम्ही.
वरती तिथं खूप आलेत बा.
खूप आहे.
दाखव मम्मी, कशा असतात कोणते असे कलर.
एकदम गोड आहे मस्त.
मम्मी, त्या इथे.
तरवा भाजलाय, आता तिथं परत पेरायचं.
आमची स्वतः
याला बोलतात तरवा, आमच्याकडे तरवा भाजतात असा. हा, ह्याच्यामध्ये तांदूळ हे भात पेरायचा. भात पेरला की भात उगवल, मग त्याच्यावर तांदूळ.
मम्मी,
कुठे चाललाय?
मी वाढ.
अजून दरवाजा खोललाच नाही का?
हा आहे आमचा वाडा. हा वाडा
तिकडे हम्मा असते, पण आता आम्ही हम्मा विकली, आमचे बैल विकलेले आहेत. नंतर आम्ही येतो डिटेल्स मध्ये दाखवतो तुम्हाला आमचा वाडा. आमचे आहो आहेत जे सासरवाडीला आलेले आहेत, बघितलेले आहेत. सगळे दाखवून देतो.
मावशी आली आहे. कशी आहे सुमा मावशी?
मस्त.
प्रेमिका. मुंग्यावर केवढं झालं.
त्याला गरमीत नाही येतातच.
वा हो,
काल ड्रम आले होते मम्मी सकाळी.
गप्पा रंगल्या आहेत इकडे गावाला आल्यावर.
फ्रीजच्या रूम मध्ये घुसली ना तयारी करायला, साडी घालायला, की शौर्य रडायला सुरुवात करते.
गप्पा रंगल्या आहेत सगळ्या.
काही नाही करता.
संध्याकाळ झाली आहे गाईज, मस्त. आता आपण वरती जाऊया, बघूया काय तयारी चालू आहे बर्थडेची वरती. चला. काय गो लीला, बरी आहेस ना? जेवण चालू आहे इकडे एका साईडला.
तू कुणावर आली?
मम्मी पप्पा सगळे आले आम्ही. हो,
मला बाया फिरायला आता.
पुऱ्या लाटा, पुऱ्या लाटा.
कशी आहेस मावशी? अरे बाबू नंगू. एकदम भारी रडतोय. ए देवांश, चला चला फिरायला चला.
असंच करतो अंग पुसपर्यंत.
गाईस, बघा आमचं गाव. रात्र झाली आहे, सगळेजण आता तिकडेच आहेत. अरे बापरे आदिरा, काय बोलतोय बाबू? कसे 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 आदिरा? आदिरा भेटले आपल्याला. कशी आहेस, कशी आहेस आदिरा? किती छान दिसते बघा आदिरा. इकडे बघ, इकडे बघ, मस्त दिसते आदिरा, एकदम प्रिन्सेस.
मस्त आहे. मम्मी आले?
हो, पप्पा पण आले.
नाही.
नाही, ते खरं बोलते.
न सूर्य काय आले काय?
हो, सगळे वाचले, तू काय वाचलीस?
आता झालं मामा आला.
सेम सेम दिसतंय, ओळखलं. हाय, हा बोला.
Hi guys, I am Appa.
How are you?
How are you?
Very very fine,
Any problem? Problem?
no problem,
Okay, good night. Good night.
sweet dreams.
Only life to life बनाओ. Only life. Huh? And procedure.
सगळ्या पुऱ्या लाटतायत, व्हिडिओ व्हिडिओ करते. पुऱ्या लाटतायत, सगळे टीम वर्क करतायत. सगळेजण पुऱ्या करतात.
चंदाने मगाशी पीठ मळतानाच त्याला ते
आदिरा बेबी इकडे ये, केक दे आम्हाला, केक दे, केक दे, हा केक दे आम्हाला, केक दादा, केक खा. गाईज आमचा देवांश बघा आता रडून रडून गपचूप बसला आहे. इकडे बघ देवांश, बर्थडे बॉय देवांश. देवांशी मम्मा, ही आमची करुणा मावशी. हाय कर मावशी. मम्मी रेडी होते गाईस आणि मावशी पण शौर्यला रेडी करते. यांचं काय फोन सुटत नाही. मी पण रेडी झाली आहे, सगळे रेडी झाले. चला आता आपण वरती जाऊया. छान दिसते मी एकदम मस्त रेडी झाले. चला
चला आता बर्थडेला जाऊया.
तर चला आता आपण मावशीकडे आलो आहे. सगळेजण जमा झाले आहेत. देवांशचे छोटे छोटे फ्रेंड्स पण आले आहेत.
Cake is ready.
आता केक कट करायची वेळ आली आहे.
तुम्हाला खाली चढून दाखवते.
बर्थडे पार्टी सुद्धा सुरू.
ते बॉय रेडी झाला आहे.
तर बघा आमचा देवांश सुद्धा किती छान रेडी झाला आहे.
देवांश बाबू
मस्त सूट बूट घालून रेडी आहे. त्याची डॅडी सुद्धा मॅचिंग आहे त्याला एकदम पर्पल, मम्मा सुद्धा मॅचिंग आहे, पर्पल थीम आहे आजची.
बाबूजी बाहेर काढतोय. मस्त केक रेडी आहे.
आणि ट्रेन बघा, ह्या ट्रेनचं नाव आहे थॉमस. तर थॉमस अँड his friends असं नावाचा जो पहिले लहानपणी खूप छान कार्टून होता, तर त्या थीमचा आमचा केक आहे. आणि खूप छान जंगल थीम केक आहे, बघू शकता तुम्ही.
अरे भाजी बघ.
ही ट्रेन चालते सुद्धा. नंतर आपण केक कट करताना चालू करूया.
चला फिरायला चला.
केक कापायच्या आधी 5 जणींनी बाबूला ओवाळायचं असतं. तर पहिला मान बाबूच्या आजीचा म्हणजे आमच्या भाग्यश्री आईचा. ह्या आहेत करुणा मावशीच्या सासूबाई. तर पहिला मान त्यांना दिला आहे बाबूला ओवाळायचा. तर आता देवांशला ओवाळत आहे देवांशची आत्या म्हणजेच आपली अस्मिता मावशी. आणि ही आहे आपल्या देवांशची क्यूट मम्मा म्हणजेच करुणा मावशी. आता ओवाळत आहे आपले देवांशची आजी म्हणजेच करुणा मावशीची मम्मी आणि आपली नानी आई. आपली थॉमस ट्रेन चालू झाली आहे आणि मस्त केकच्या इथे गोल गोल फिरत आहे. देवांश थोडा गर्दी पाहून गरमीमध्ये रडत आहे, तर त्याला शांत करण्यासाठी आम्ही ट्रेन चालू केली आहे. तर चला आता केक कट करून घेऊया. देवांश थोडा रडत आहे, त्याच्यामुळे मम्मी पप्पांनीच केक कट केला आहे, कारण देवांश खूप चिडचिड करत होता. अक्षरशः केक कट करण्यासाठी सुरी सुद्धा हातात घेत नव्हता, म्हणून मम्मी पप्पांनीच कापलं. गेस्ट सुद्धा खूप वेटिंग म्हणजे थांबलेले, लांबून लांबून आलेले. Happy birthday dear Devansh, happy birthday to you, happy birthday. तर केक कटिंग झालेला आहे. आता सगळेजण गिफ्ट देऊया आणि फोटोशूट करूया देवांश बर्थडे बॉय सोबत.
अधिरा आणि आतू फोटो काढताय.
ही माझी अधिरा. ए अधिरा तो बघ.
अधिरा हाय करायची. सगळ्यांना मम्माच पाहिजेत. तर इथे आता जेवण वाढायची सुरुवात झालेली आहे. सगळेजण जेवायला बसलेत, आम्ही सुद्धा बसलो आहे. तर सर्वात पहिले भात दिला आहे, तळलेली मिरची, मिक्स कुर्मा, पुरी आणि खीर, डाळ सुद्धा दिलेली आहे. मी तुम्हाला आता टेस्ट करून सांगते की कसं झालं आहे जेवण. खूप छान झालं आहे. माझे रिॲक्शन बघून तुम्हाला वाटतच असेल कसं झालंय.
कसं झालं जेवण? छान झालं.
मस्त. उमा मावशी कसं झालं जेवण? स्पेशल पुरणपोळी पण आहे गाईस. स्वीट मध्ये कमी नको म्हणून जलेबी. सगळ्यांच्या मस्त मस्त गप्पा चालू आहेत सगळ्यांच्या. हा शौर्य बघ. तर इथे बघा सगळेजणी खूप दिवसांनी भेटले आहेत आमच्या सर्वांशी. तर सगळे गप्पा मारत आहेत मस्त. बर्थडे बॉय झोपलाय मधी.
चला आमचं गाव बघूया शॉर्टकट मध्ये थोडंसं, नंतर परत आपण डिटेल्स मध्ये बघू.
कोण आहे?
चल बिट्टू,
लोकांनी.
आम्ही आता संध्याकाळी आलो. संध्याकाळी बरी आहे ना तब्येत पाणी?
एकदम म्हणजे छोरी.
मजेत. हा हा त्यांच्याकडे गेले.
बरेत ना?
छोरी काय
तुझ्यापाशी मोठी छोरी
<laughs> मी म्हणते बरेत ना.
इथे क्रिकेट चालू आहे. गार्डन लावले मस्त करा.
तर आता गावी आलोच होतं म्हणून म्हटलं आईचं घरसुद्धा खोलून तुम्हा सर्वांना दाखवावं, पण खूपच खराब होतं कारण आम्ही इथे आता राहत नाही, त्याच्यामुळे सगळं सामानसुद्धा झाकलेलं होतं. हनुमान जयंतीला जेव्हा आम्ही येऊ तेव्हा इथला खूप छान टूर तुम्हाला देऊ, अगदी टेरेसपासून खालपर्यंत टूर देऊ तुम्हाला. तुम्ही कॉमेंट्समध्ये सांगा, मगच मी तुम्हाला टूर दाखवीन या घराचं. खूप छान घर आहे, खूप छान बांधकाम आहे, सध्या बंद आहे.
चलो bye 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 मोठे आई, bye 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 Sharvi, bye bye
कोणी अशी घे तिला इकडे. हा, bye bye. bye कर.
bye Sharvi,
Bye bye bye.
bye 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 bye. चला बाय मामी, चला
बाय.
ए मम्मी, हनुमान जयंतीला सांग भाऊजींना बाय.
बाय बाय.
हनुमान भाऊजी पाहिजे आम्हाला ताईला हनुमान जयंतीला पाठवा. पप्पांचे वर्ष श्राद्ध झाले की लगेच बघून आहे, बघून आहे, बघून आहे.
हो, आम्ही पण हनुमान बनवू आणि जयंती घरीच करू.
पाहिजे तर माझ्याकडे ब्राह्मण आहे, मी नंबर देतो तुम्हाला. तो आणि तो ब्राह्मण आमचाच ऐकतो.
आमचं फिक्स झालं, आम्ही सगळे भेटणार आहे हनुमान जयंती.
Bye bye
Hanuman जयंतीला मी थार घेणार आहे.
bye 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 Shimai,
मी पण. मम्मी बाय.
काका म्हणतो तुझ्या गावाला जाऊया.
चल पाय बाजूला घे.
bye bye. ती बघ काठी घेऊन आली.
बाय बाय कर.
Bye bye bye.
कितीला निघालो? 11 वाजले.
करू बंद? हा कर.
गाईस भजी खायला या मस्त. बघा किती वाजले, 1 वाजले. रात्रीचे 1 वाजता आम्ही भजी खातो. मस्त चाकण पाट्याला आलो आता भजी खाते मस्त. आमचा हा पण पिणार आहे गरम गरम मस्त. ड्रायव्हरला झोप नाही आली पाहिजे ना म्हणून मी चहा पिणार.
तर बघा रात्रीचे 2:45 वाजता आम्ही घरी पोचलो आहे.
आजचा व्हिडिओ इथेच संपवते. Bye, good night.